नमस्कार. यंदाचं नवरात्र गुरुवार दिनांक 3 ऑक्टोंबर 2024पासून सुरू होत आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये या नवरात्रीमध्ये वापरायचे 9 रंग आणि 9 देवीची रूपे जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. नवरात्रीचा पहिला रंग म्हणजेच 3 ऑक्टोंबरचा रंग आहे पिवळा, येल्लो रंग. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवार 4 ऑक्टोंबरचा रंग आहे हिरवा म्हणजेच ग्रीन कलर. त्यानंतर 5 ऑक्टोंबर शनिवारचा रंग आहे ग्रे म्हणजेच करडा, करडा रंग आहे. त्यानंतर 6 ऑक्टोंबर रविवारी भगवा म्हणजेच केशरी, ऑरेंज कलर. त्यानंतर 7 ऑक्टोंबर सोमवारी पांढरा रंग आहे, पांढरा व्हाईट कलर. त्यानंतर 8 ऑक्टोंबर रोजी म्हणजेच मंगळवारी लाल रंग, रेड कलर. बुधवारी 9 ऑक्टोंबर रोजी ब्ल्यू कलर म्हणजेच निळा रंग. 10 ऑक्टोंबर गुरुवारी गुलाबी रंग म्हणजेच पिंक कलर. त्यानंतर शेवटचा दिवस 11 ऑक्टोंबर शुक्रवारी जांभळा रंग. असे नवरात्रीचे 9 रंग आहेत. यानंतर आपण देवीची 9 रूपे आणि त्यांची नावे जाणून घेणार आहोत. ह्या नवरात्रामध्ये अशा प्रकारे वेगवेगळ्या रूपामध्ये आपल्याला देवीची स्थापना केली जाते, तसेच रूपे बघायला मिळतात. तर देवीच्या अशा 9 रूपांची नावे जाणून घेऊयात. पहिले रूप आहे शैलपुत्री, दुसरे रूप आहे ब्रह्मचारिणी, तिसरे रूप आहे चंद्रघटा, त्यानंतर चौथे देवीचे रूप आहे कुष्मांडा, पाचवे देवीचे रूप आहे स्कंदमाता, देवीचे सहावे रूप आहे कात्यायनी, देवीचे सातवे रूप आहे कालरात्री. देवी आठव्या रूपात म्हणजेच महागौरीच्या रूपात आपल्याला दिसते आहे. तसेच देवीचे शेवटचे म्हणजेच नववे रूप आहे सिद्धिदात्री. अशी देवी नवरात्रामध्ये 9 वेगवेगळ्या रूपामध्ये दिसून येते आपल्याला. तसेच 9 दिवसामध्ये देवीच्या वेगवेगळ्या पूजा मंदिरामध्ये बांधल्या जातात. तर या अशा 9 रूपामध्ये देवीच्या पूजा बांधल्या जातात. नवरात्र उत्सव सगळीकडे जल्लोषामध्ये साजरा केला जातो. तर अशी ही गौरीची 9 नावे आपल्याला माहीत असणे खूप महत्त्वाचे आहे. अशी ही 9 रूपांची देवीची आणि 9 रंगांची माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितली. ती कशी वाटली हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जय दुर्गा माता, जय तुळजाभवानी माता.